गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली.
सर्वांना नमस्कार. मी आयुषी बाळू तायडे आणि मी धनश्री संतोष घेंगे. आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. स्वप्न ती नव्हते जी झोपल्यावर पडतात. स्वप्न ती की तुम्हाला झोपूच देत नाही, पण ते प्रत्यक्षात उठणारीच माणसं फक्त. हातांच्या बोटावर मला आपल्या सर्वांचे लाडके श्री समाधान जावडे सर आणि श्री Santosh Pachpor Sir.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकाकडूनच मिळतो.
मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. हाताला धरून धरून अक्षरे गिरवायला शिकवले तुम्ही. हाताला धरून धरून अक्षरे गिरवायला शिकवले तुम्ही. पंखात नव्हते बळ, उडण्याचे धाडस दिले तुम्ही. कधी रागीट नजर, कधी कौतुक केले तुम्ही. कधी रागीट नजर, कधी कौतुक केले तुम्ही. कधी समजुतीचा स्वर, कधी शाबासकी दिली तुम्ही.
नमन करून मी माझे मनोगत संपवतो. मी कायम त्यांच्या ऋणातच राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रार्थना न हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
एवढं कार्य करून ते आज इथून आपल्या मुलांपासून थोडे निरोप घेत आहेत. तर या लोकांना, या गुरूंना, या आपल्या मुलांच्या देवांना हशी खुशीत थोडासा निरोप द्यायचा आहे. त्यासाठी आज इथे आपण जमलेलो आहोत.
तर ते व्यक्ती जावडे सर आणि पाचकोर सर आपल्या समोर बसलेले आहेत. त्यांचं अविस्मरणीय कार्य सुद्धा आपण विसरत नाही. हे सगळं आपण नेहमीसाठी लक्षात राहावं.
आपण सुद्धा आपल्या मुलांना कुठं जातात, कोणतं बिमारी आली का हे सुद्धा आपण बघितलं नाही. पण एवढं कार्य स्वतःला दुःखात लोटून, आपला जीव दुःखात लोटून सुद्धा या माझ्या लहान बाळांना एक चांगलं वळण देण्याचं काम या दोघांनी सुद्धा इथं केलं.
माझं लहानपणापासून म्हणजे पहिली ते चौथी गावातच शिकले आणि माझे गुरुजी.
ठिकाणी आज लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत आमच्या गावातला एकही माणूस घरी घरी न राहता तुम्हाला निरोप समारंभ देण्याकरता या ठिकाणी आलेले आहे. हेच तुम्ही काय कार्य केलं याची खरी म्हणजे हेच पोच पावती आहे.
तर सगळ्यांनी सांगू इच्छितो की मी विद्यार्थी नसून एक गावठी पोट्टा होतो आणि आयुष्यात मी काही करू शकेल अशी आशा मला सुद्धा.
आणि तुमच्या गावाविषयी मी बरंच ऐकलं होतं. स्पेशली आपले हे जे शिक्षक आहेत, मला प्रत्यक्षात दिसून आलं की खरंच त्यांनी शाळेसाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. तितकीच मेहनत तुम्ही गावकऱ्यांनी सुद्धा त्यांच्यासोबत घेतलेली आहे.
19 मे 2018ला या शाळेमध्ये माझी अपॉइंटमेंट झाली. त्यानंतर सर आले सोबतीला. तर आज सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे, सर्व गावकरी बंधू भगिनींचे या ठिकाणी हा समारंभ, आमचा जो सत्कार सोहळा आयोजित केला, हा माझ्या जीवनातला अतिशय मोलाचा असा सत्कार समारंभ आहे.
जवळपास 22 वर्षाचा काळ गावातली पहिली अपॉइंटमेंट माझी याच गावात झालेली आहे. आणि अजूनही वाटत नाही की आपण इथून गेलेलो आहोत. परत निंबी होणं पण नाही, असं प्रेम परत मिळणं पण शक्य नाही. कोणतीही गोष्ट एकदाच होते.
तू बुद्धी दे, तू तेज दे.
नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. काळ रात आली तरी पडलं सपानर, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं. याचा हात पाठीवर सोनियाची खानर, शरमेन नाही कधी झुकली मानर. हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळा झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रखरखत्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.